सर्वप्रथम पूजेचं ताट, त्यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, अष्टगंध, शेंदूर, चार पाच सुपाऱ्या, दोन एक बदाम, दोन एक खारीक, दोन एक खोबऱ्याच्या वाट्या हे साहित्य. बसायला आसन, निरांजन, समई, पूजेसाठी पेला, पळी, ताम्हण, पूजेचा पाणी, पूजेसाठी पाणी, एक तांब्या. <clears throat> गणपतीजवळ कलश मांडणार असाल तर त्यासाठी एक कलश, विड्याची पानं पंचवीस किंवा वीस किंवा पंधरा, तुम्हाला जशी उपलब्ध होतील तसे. दोन नारळ, एक नारळ कळसाजवळ ठेवायचं, एक गणपती बाप्पाजवळ ठेवायचं. <clears throat> गणपतीसाठी फुलांची माळा, वस्त्र, जानवं, वस्त्र म्हणजे पंचरंगी धागा किंवा जो शेला येतो तो शेला. त्याच्यानंतर तुम्ही आर्टिफिशियल जे दागिने घालणार आहात, ज्या माळा मोत्यांच्या, त्या तुम्ही तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार आणू शकतात. एक वाटी पंचामृत, कापूर, बसायला आसनं, दुर्वा, शमी, गणपती बाप्पाला अर्पण करण्याची पत्री, तूप, त्याच्यानंतर सुट्टे पैसे, अशी विविध पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की हे साहित्य रेकॉर्ड केलेल्या क्लिपनुसार जे आहे तेच द्यावं लागतं. म्हणून आता मला जे आठवतं आहे मी रेकॉर्डमध्ये काय काय दिलं आहे पूजेनुसार, त्यानुसार तुम्हाला या साहित्याची एक सूची, एक लिस्ट मी करून दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही तयारी करा. माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही एकदा ही ऑडिओ, गणपती स्थापनेची ऑडिओ आणि ही ऑडिओ दोघी ऐकून पूजा साहित्याची जमवाजमवी करावी. माझ्या परीने जितकं सोपं करून देण्याचा प्रयत्न मी केला आहे तितकं सोपं मी करून दिलं आहे. तरी काही उणीव राहिला असेल त्याबद्दल मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. आणि यावेळेस आपण या पद्धतीने करूया, पुढच्या वर्षी आपण त्यात अजून काही चेंजेस करू. जसं जसं पुढे जाईल तसं तसं आपल्याला काही नवनवीन कल्पना सुचतील किंवा तुमच्यासारखे शुभ शुभ हितचिंतक काही कल्पना सुचवतील, त्यानुसार आपण करूयात. सेकंड थिंग, ह्या क्लिपमध्ये यादीनुसार पुन्हा बऱ्याच जणांकडे दीड दिवसाचा गणपती किंवा कोणाकडे दीड दिवसाचा गणपती, कोणाकडे पाच दिवसाचा, कोणाकडे सात दिवसाचा आहे. बऱ्याच जणांची अशी इच्छा आहे की आम्हाला उत्तर पूजासुद्धा या क्लिपमध्ये सांगावी, परंतु मी सर्वप्रथम फक्त स्थापनेची सांगितली होती. आता तुम्हाला उत्तर पूजेची सांगतो आहे. ज्यांच्याकडे दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा किंवा पूर्ण संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती आहे त्यांनी उत्तर पूजेचा हा विधी खालीलप्रमाणे करावा. पुन्हा नेहमीप्रमाणे गणपती बाप्पासमोर आसन टाकून बसावं, समई निरांजन लावावी, आपलं पूजेचं ताट सोबत घ्यावं आणि सुरुवात करावी. आपल्या डोळ्याला पाणी लावावं. नेत्रोदक स्पर्शाः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. पुरुष मंडळी जर कधी पूजेला बसले असेल तर त्यांनी कपाळी अष्टगंध किंवा कुंकू लावावा. फक्त स्त्री महिला भगिनी असतील तर त्यांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावं.
स्वस्तिस्तु या विनाशाख्या धर्मकल्याणवृद्धिता विनायकप्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. समुद्रमथना जाता जगतानंदकारिका हरिप्रिया च मांगल्या तांच श्रियं ब्रुवन्तु नः. हातामध्ये अक्षदा घ्याव्या. श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यं नमः. उमामहेश्वराभ्यं नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यं नमः. शचीपुरंदराभ्यं नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान श्री मुख्यदेवता श्री महागणपतये नमो नमः. ओम पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. अद्यैव संकल्पः. उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये अक्षत फूल ठेवावी. विष्णुर्विष्णुर्विष्णुः तिथिर्विष्णुसदा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं ग्रहगुणगणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा कुळाचा उच्चार करावा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणावं, कुळ माहीत नसेल तर आपलं सरनेम म्हणावं. गोत्रोत्पन्नम कुलोत्पन्नम स्वतःच्या नावाचा उच्चार करावा. नाम्नः अथवा नाम्निः यजमानः म्हणावं. अहं मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम आचरितस्य आचरितस्य भाद्रपद पार्थिव गणेश उत्सव निमित्तेन पूर्व संकल्पित स्थापित पार्थिव गणेश मूर्तीनां पंचोपचारेण उत्तर पूजन अहं करिष्ये. हातातलं पाणी सोडून द्या. पुन्हा गणपतीला नमस्कार करावा. गं गणपतये नमः नमस्कारान् समर्पयामि. दिव्याला नमस्कार करावा. दीपज्योतिष्ये नमः नमस्कारान् करोमि. हातामध्ये एक फूल गंध अक्षतेमध्ये बुडवावं, ते हातात धरून ठेवावं. डोळे मिटून गणपतीचं चिंतन स्मरण करावं. ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे. वसु मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्म. महागणाधिपतये नमः. सकलोपचारार्थे उत्तरपूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य नमस्कारान् नमस्करोमि.
हे झाल्यानंतर आपण गणपतीला जो काही नैवेद्य दाखवणार आहोत तो नैवेद्य दाखवावा. हरभऱ्याच्या वाटलेली हरभऱ्याची डाळ तिची उसळ केली असेल तर तो नैवेद्य दाखवावा. खिरापत म्हणा, मोदक म्हणा, जे काही असेल त्याचा नैवेद्य दाखवावा. भगवंताची मनोभावाने आरती करावी आणि आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली वगैरे सर्व झाल्यानंतर हातामध्ये अक्षता घ्याव्या आणि मी जो मंत्र म्हणतो आहे तो मंत्र पूर्ण झाल्यानंतर त्या अक्षदा गणपती बाप्पावर अर्पण कराव्या आणि गणपती जागेवरून थोडासा हलवून घ्यावा. ओम यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवम् इष्टकामना प्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च पुनरागमनाय च पुनरागमनाय च. या अक्षदा देवावर होऊन द्या. आपण आता गणपतीची उत्तर पूजनाची विसर्जनाची पूजा केली आहे. या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकतात. सर्वप्रथम मी सर्वांची क्षमा मागतो की मला ही क्लिप देण्यासाठी खूप उशीर होत आहे. काहींचा गोंधळ झाला की साहित्य आम्हाला लक्षात येत नाही आहे. कसं आहे, वेळेचा अभाव, माझ्या कामाच्या गर्दीतनं मी सगळ्यांना माझ्यापरीने जेवढी मदत करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी करत आहे. आपण याहीपेक्षा अजून छान पद्धतीने पुढच्या वेळेस पूजनाची सुरुवात करूया किंवा तयारी करूया. तोपर्यंत आपण यावर्षी या पूजेद्वारे भगवंताची आराध्य देवतेची म्हणजेच आपला गणरायाची स्थापना करून हा उत्सव आनंदाने साजरा करू शकतात. श्री गणेशाय नमः. सादर नमो आदेश. अजून एक विनंती आहे की ह्या क्लिप्स ज्यांना काही दिल्या आहेत त्यातील काही लोकांनी किंवा इतर कोणी स्वतःच्या नावावर सुद्धा फिरवू शकतील आणि त्याबद्दल किंवा त्या निमित्ताने व आम्ही तुम्हाला हे ऑडिओ क्लिप देतो, आम्हाला काही फीस वगैरे लागेल असं कोणी सांगितलं तर ते अजिबात देऊ नका. ही ऑडिओ क्लिप केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त माझ्याच आवाजात आहे. या व्यतिरिक्त कोणीही ही संकल्पना आजपर्यंत राबवली नाही आहे. प्रत्येकाचे कोणाचे यूट्यूब चॅनल आहेत, कोणी झूम मीटिंगवर गणपती स्थापना करत आहेत, पण मी ही कल्पना याच्यासाठी, ही संकल्पना याच्यासाठी राबवली आहे की आपापल्या वेळेनुसार प्रत्येकाला हे पूजन करता येईल. कारण यूट्यूबला म्हणा ते येत नाही लवकर, किंवा झूम मीटिंगवर एक फिक्स वेळ असते त्या वेळेलाच करावं लागतं. पण मी यासाठी दिलं आहे की काही चाकरमानी नोकरमानी वर्ग जे आहेत हे कामाने नंतर घरी आले किंवा त्यांच्या वेळेनुसार यथायोग्य शांततेने पूजा त्यांना करता यावी म्हणून ही क्लिप दिली आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनःपूर्वक नमस्कार. सादर नमो आदेश. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.